गुन्हेगारी वर लेखनीचा प्रहार पोलीसवाला एकशे बारा आपल्या सेवेत मुख्य संपादक प्राध्यापक जितेंद्र हिरे शाळाबाह्य विद्यार्थिनीला गटशिक्षणाधिकारी किशोर वायकोळे यांच्या उपस्थितीत दिला इयत्ता सहावीमध्ये प्रवेश शासनाच्या धोरणानुसार दिनांक पाच जुलै ते वीस जुलै या दरम्यान शाळाबाह्य विद्यार्थ्यांचा शोध सुरू असल्याने अहिल्यादेवी कन्या विद्यालयातील शिक्षक नाना पाटील सर यांच्या निदर्शनास सदरहू अदिती चव्हाण वय चौदा वर्ष भिरुड हॉस्पिटलच्या मागे निदर्शनास आल्याने तिला तिच्या आईवडिलांना सांगून शाळेत दाखल करण्याविषयी आग्रह केला वरील बाप गट शिक्षणाधिकारी किशोर वायकोडे बालरक्षक संजय गायकवाड शाळेच्या मुख्याध्यापिका मानसी कुलकर्णी यांना कडविले व दिनांक एकोणावीस जुलै शुक्रवार रोजी प्रत्यक्ष गट शिक्षणाधिकारी यांनी येऊन आर टी ई दोन हजार नऊच्या कायद्यानुसार व तिच्या आईवडिलांच्या इच्छेनुसार तिला इयत्ता सहावीमध्ये प्रवेश देण्यात आला प्रसंगी विद्यार्थिनीला पुष्पगुच्छ देऊन तिचे स्वागत करण्यात आले तसेच नवे पुस्तक देऊन तिचा प्रवेश निश्चित करण्यात आला यावेळी गट शिक्षणाधिकारी यांनी विद्यार्थिनीला मार्गदर्शन करून भविष्यासाठी शुभेच्छा दिल्या ते पुढे म्हणाले की नाना पाटील सर यांचे पर्यावरणावरच नाही तर शाळाबाह्य विद्यार्थी बालरक्षक म्हणूनही त्यांनी आतापर्यंत सहा विद्यार्थ्यांना प्रवेश मिळवून दिलेला आहे मागील आपल्या शाळेतील शाळाबाह्य विद्यार्थिनीने पंच्याहत्तर टक्के गुण मिळवले होते ही आपल्या जिल्ह्यासाठी विशेष बाब ठरली आहे आपण सर्वांनी अशा मुलामुलींचा शोध घेऊन शाळाबाह्य कोणी राहू नये यासाठी प्रयत्न करावा अहिल्यादेवी कन्या विद्यालय नामांकित असलेल्या शाळेत शाळाबाह्य विद्यार्थिनींना प्रवेश देणे हे अभिमानाची बाब आहे अशा विद्यार्थ्यांना घडवून शिक्षणाच्या प्रवाहात आणण्याचे कार्य नाना पाटील सर्व शाळेतील सर्व शिक्षक वर्ग करत आहे सदरहू विद्यार्थिनीला पुढे काय करायचे विचारले असता मला डॉक्टर व्हायचे आहे असे तिने सांगितले यावेळी त्यांनी शाळेतील विविध उपक्रमांचा आढावा सुद्धा घेतला सदर विद्यार्थिनीच्या आईला आपल्या मुलीला शाळेत प्रवेश मिळाला म्हणून त्यांच्या डोळ्यातून आनंदाश्रू येत होते या शाळेत माझ्या मुलीला प्रवेश मिळावा ही इच्छा होती ती पूर्ण झाली म्हणून त्यांनी शाळेचे आभार व्यक्त केले शाळाबाह्य कोणी राहू नये यासाठी सातत्याने प्रयत्न असतो ज्या भागात विद्यार्थी राहत असतो त्या भागातील शाळेत नाव दाखल करण्याचा प्रयत्न असतो अशा विद्यार्थ्यांना प्रत्यक्ष शिक्षणाच्या प्रवाहात आणण्याचेही कार्य सुरू असते असे नाना पाटील सर यांनी सांगितले यावेळी अधिकारी किशोर वायकोडे बालरक्षक संजय गायकवाड शाळेच्या मुख्याध्यापिका मानसी कुलकर्णी शाळेचे पर्यवेक्षक संजीव पाटील ज्येष्ठ शिक्षक नाना पाटील सर वर्गशिक्षिका नैना पाटील पालक सतकोर चव्हाण व विद्यार्थिनी अदिती चव्हाण उपस्थित होते अहिल्यादेवी कन्या विद्यालय भुसावल या शाळेतील श्री नाना पाटील सर गावामध्ये शाळाबाह्य निमित्त फिरत असताना त्यांना एक आदिती चव्हाण एक चौदा वर्षीय वयोगटातली एक मुलगी आढळली त्या त्या मुलीच्या पालकांशी सरांनी संपर्क केला के असता ते त्यांचा व्यवसाय असल्यामुळे ते, ते, ते आस, या गावातून दुसऱ्या गावात नेहमी फिरत असतात त्यामुळे मुलीचं शैक्षणिक नुकसान होत होतं मुली आणि मुलीला आजपर्यंत शाळेचा प्रयोग दिलेला नव्हता तर सरांनी त्या मुलीच्या पालकांना मुलीला कन्व्हिन्स केल्यानंतर ती मुलगी अहिल्यादेवी कन्या विद्यालय या उत्सावाला या शाळेमध्ये प्रवेश देण्या उत्सुक झाली आणि आनंदही वाटला त्या पद्धतीनं मला बातमी करताच मी तिथे येऊन त्या मुलीला मुख्याध्यापकांच्या समेत इयत्ता सहावीच्या वर्गामध्ये आर टी आत्मस प्रयोग दिलेला आहे आणि त्या मुलीला पाठ्यपुस्तकच वाटप करण्यात आलेली आहे अतिशय मुलीच्या चेहऱ्यावरचा आनंद बघून अतिशय समोर तिचं जे शैक्षणिक वातावरण जे आहे ते कसं असू शकतं ते आजच मला कळलेलं आहे प्रगती निश्चित होणार आहे आणि आई वडिलांची पण मी अतिशय चर्चा केली त्यावेळेस त्यांची पण इच्छा आहे की माझ्या मुलीनं खूप शिकावं खूप मोठं व्हावं त्या दृष्टीने त्यांनी आज प्रवेश चांगला झालेला आहे अशा पद्धतीनं भुसावळ तालुक्यामध्ये जर कुठेही आम्हाला शाळाबाई विद्यार्थी आढळल्यास त्याला आम्ही तात्काळ प्रवेश देत असतो आप शाळाबाई स्टुडंट आहे लगा क्या अच्छा लगा पढ़ाई करेगी हाँ। कैसी करेगी पढ़ाई अच्छे।, अच्छे से हाँ। पूरा ध्यान से हाँ। क्या बनना है आगे डॉक्टर ओके आपकी बच्ची जो स्कूल में नहीं जा रही थी हाँ। अभी उसको कौन सी कक्षा में प्रवेश दिया गया छठी में छठी में क्यों हाँ। पढ़ने के लिए आगे पढ़ने, पढ़ने के लिए आपने क्यों नहीं पढ़ाया उसको अब फिर धंधा नो गाँव वो गाँव से अब हम यही आ गए अब आगे यही पढ़ाना है हमारे बच्चे को अच्छा तो इसलिए किसने मेहनत की आपके बच्चे के बारे में प्रवेश के बारे अब में अब आपने आप सर सर लोगों नहीं नहीं। हाँ। ने, नहीं। लोगों ने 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 करी ना मैडम आपने सब हाँ। नहीं। नहीं। ये सर ने की आपने करा सर अच्छा ठीक है देखो अभी बड़े साहब है आप क्या कहना चाहेंगे सभी को बस आपका यही कहना नहीं लोगों को क्या कहना चाहेंगे आपके बच्चे जैसे बच्चे बाहर रहते हैं उनको क्या करना चाहेंगे यही कहना चाहेंगे ना कि पढो लिखो कुछ आगे बढो कुछ नाम रोशन अपने स्कूल का नाम बढ़ाओ यही कहना चाहेंगे उस